राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज पासष्ट कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सहाशे रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर गोल्टा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांद्याचे भाव एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांदे पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट जास्तीत जास्त एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.